Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
सामने जो चुनाव लड़े राहुल जी के नेतृत्व में, ये सारे लोग यहां पर महाराष्ट्र में तीन पार्टियां इकट्ठा हुई है, एक नकली शिवसेना, एक नकली राष्ट्रवादी और एक आधी बची हुई कांग्रेस पार्टी। अब ये हमारे यहां तो गुजरात में एक कहावत है, तीन तिगड़ा काम बिगड़ा। मैं आपको बताने आया हूं भाइयों, उद्धव जी की शिवसेना आधी रह गई, शरद राव की ncp आधी रह गई, ये तो दो आधे थे ही, ये दोनों ने मिलकर कांग्रेस को भी आधा कर दिया, आधा करने का काम कर दिया। अब मुझे बताओ, ये तीन आधे मिलकर महाराष्ट्र का भला कर सकते हैं क्या?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फोडले तरी देखील प्रतिसाद मिळत नाही, म्हणूनच नकली आणि असली हा नवा इश्यू तयार करणं आणि लोकांचा संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय. महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे आणि जे फुटून गेलेले आहेत, ज्यांना फोडण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळालेलं आहे, त्यांच्या विरोधात यंदाचा निकाल असेल याची मला खात्री आहे.
जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं, आपल्याला माहित असेल चंद्रपूरला. आता असली कोण आणि नकली कोण हे amit shah ठरवू शकत नाही. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती. आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय, हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत. बाकी amit shahनी जी डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.